गावाकडे घराच्या अंगणात, शेताच्या बांधावरती आपल्याला या हादग्याच्या फुलांची झाडं बघायला मिळतात. पण या हादग्याच्या फुलांची भाजी खाणं आपल्या शरीरासाठी किती जास्त फायदेशीर आहे हे सगळ्यांनाच माहीत असेलच असं नाही. या हादग्याच्या फुलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अजीवनसत्व असतं, त्यामुळे अजीवनसत्वाच्या अभावांमुळे निर्माण होणारे आजार जर का टाळायचे असतील तर या हादग्याच्या फुलांच्या भाजीचं नियमित सेवन करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही शरीरातील वातदोष कमी करण्यासाठी हादग्याच्या फुलांची भाजी खाऊ शकता. पोट साफ न होणं, भूक न लागणं यासारख्या तक्रारींवरती सुद्धा हादग्याच्या फुलांची भाजी खाणं खूप जास्त फायदेशीर ठरतं. तसेच स्त्रियांच्या अनियमित पाळीच्या तक्रारींवरती सुद्धा ही भाजी खाणं खूप जास्त गुणकारी ठरतं. त्यामुळे अशा एक ना अनेक गुणधर्मांनी उपयुक्त असलेल्या हादग्याच्या फुलांची भाजी कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी काही Hadgyachi Fula घेतलेली आहेत. आता ही फुलं आपल्याला निवडून घ्यायची आहेत. तर हे बघा, हदग्याच्या फुलाच्या ह्या मधोमध अगदी मध्यभागी अशी ही एक निबर झालेली किंवा जाडसर अशी काठी असते आणि याच्या एकदम आतमध्ये केसर, यालाच तुम्ही पुष्पकोश असं सुद्धा म्हणू शकता, हे असतं. याला आपल्याला बाजूला काढून टाकायचंय, कारण हा भाग जो आहे तो बऱ्यापैकी कडवट असतो. त्यामुळे याला जर का आपण फुलातून बाजूला काढून टाकलं नाही तर भाजी आपली कडवट होऊ शकते. तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही जी मधली काडी आहे ती आपल्याला बाजूला काढून टाकायची आहे. त्याचबरोबर फुलाच्या देठाकडचा जो हिरवट भाग असतो ना, याला सुद्धा आपल्याला फुलापासून वेगळं करायचं आहे, कारण यामध्ये थोडासा चीक असतो आणि कडवटपणा सुद्धा असतो, त्यामुळे याला बाजूला आपल्याला काढून टाकायचंय. आता अशाच पद्धतीने मी शिल्लक राहिलेली फुलं सुद्धा निवडून घेणार आहे. तर हे बघा, इथे मी फुलं निवडून घेतली आणि वाहत्या पाण्यामध्ये याला स्वच्छ धुवून हलक्या हाताने याला मी बारीक चिरून घेतलंय. आता भाजी बनवण्या अगोदर इथे बघा मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचंय आणि याला आपल्याला मंद गॅसवरती सतत एकसारखं हलवत हलकासा सुगंध येईस तोपर्यंत ड्राय रोस्ट करून घ्यायचंय. एक मिनिट भरासाठी याला मी ड्राय रोस्ट करून घेतलेलं आहे. असं हे बेसन पीठ थोडंसं भाजून घेतलं की याचा कच्चेपणा नाहीसा होतो आणि भाजी सुद्धा चवीला चांगली लागते. तर आता हे बघा, इथे आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊ. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये एक ते दीड पळी इतकं आपल्याला तेल घालायचंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं. जिरं आणि मोहरी छान तडतडली गेली की मग आपण यामध्ये घालणार आहोत सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या. याला एकदा थोडंसं हलवून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्यात. मस्त असं हे हलक्याशा तांबूस रंगावरती परतून घ्यायचं. खमंग फोडणी तयार झाली की मग आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा.
आता कांद्याला सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत हलक्याशा गुलाबी रंगावरती छान असं परतून घ्यायचंय. तर हे बघा, एक मिनिट भरासाठी कांदा मध्यम गॅसवरती परतून घेतलेला आहे. त्यानंतर छान मऊसर झालाय. आता यानंतर आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटो सुद्धा आपल्याला मऊसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, टोमॅटोला सुद्धा मी एक मिनिटभर या फोडणीमध्ये घालून परतून घेतलं. टोमॅटो सुद्धा छान असा मऊसर झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो मध्यम गॅसवरती थोडेसे मऊसर होईस तोपर्यंत परतून घेतले. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची, एक छोटा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि याला सुद्धा फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. तर मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली. आता यानंतर आपण जी बारीक चिरून घेतलेली हदग्यांची फुलं आहेत ती आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आता या फुलांना आपल्याला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. जसजसं आपण याला परतत जाऊ किंवा फोडणीमध्ये मिक्स करत जाऊ तस तशी ही फुलं कमी कमी होत जातात, म्हणजेच ही वाफेवर शिजली जातात. याला वेगळं असं शिजवायची गरज लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता, आपण जसजसं याला परतत जाऊ ना तस तशी ही फुलं अगदी कमी कमी होत गेलेली आहेत. म्हणजेच ही फुलं बघा बऱ्यापैकी शिजलेली आहेत. आता या hadgyachya fulanchi bhaji करत असताना लगेचच आपल्याला सुरुवातीलाच यामध्ये मीठ घालायचं नाहीये, कारण सुरुवातीला ही फुलं खूप जास्त दिसतात आणि जसजशी आपण याला परतत जाऊ, शिजवत जाऊ तशी तशी ती कमी होतात. त्यामुळे आपला मिठाचा अंदाज चुकू नये याकरता ही फुलं फोडणीमध्ये घालून थोडीशी परतून घेतली ना की मग आपल्याला यामध्ये मीठ घालायचंय. तर आता या स्टेजला आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि ही भाजी मस्त अशी चटपटीत व्हावी, चवीला चांगली लागावी याकरता मी यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा इतका चाट मसाला. चाट मसाला या भाजीमध्ये घातल्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. अगदी लहान मुलं सुद्धा ही भाजी आवडीने खातात. तर तुम्ही सुद्धा चाट मसाला घालून ही भाजी नक्की करून बघा. आता ही भाजी बनवताना बरेचसे जण भिजवलेली मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ घालतात, पण आज इथे आपण बेसन पीठ पेरून ही भाजी बनवणार असल्यामुळे इथे आपण सुरुवातीला जे दोन चमचे बेसन पीठ भाजून ठेवलेलं होतं ते मी यामध्ये घातलेलं आहे. तर बेसन पीठ यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित भाजीमध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर बेसन पीठ आपण सुरुवातीलाच भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे याला खूप जास्त शिजवायची गरज लागत नाही. तर भाजी थोडीशी ओलसर आहे आणि बेसन पीठ सुद्धा आपण यामध्ये घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बेसन पिठाच्या यामध्ये अजिबात गुठळ्या शिल्लक राहिलेल्या नाहीये. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी मंद गॅसवरती आपल्याला याला वाफवून घ्यायचंय. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजी अगदी मस्त अशी बनून तयार झालेली आहे. बेसन पीठ सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि भाजीचा तुम्ही रंग बघू शकता, अतिशय सुंदर असा या भाजीला रंग आलेला आहे. आपण यामध्ये चाट मसाला घातल्यामुळे भाजी चवीला सुद्धा खूप छान लागते आणि अगदीच जर का तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर यामध्ये तुम्ही एक चमचाभर लिंबाचा रस सुद्धा घालू शकता.
तर हे बघा, मस्त अशी ही आपली hadgyachya fulanchi bhaji या ठिकाणी बनून तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता यानंतर आपण यावरती घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
तर अशा रीतीने तयार झाली मस्त अशी चटपटीत आणि अनेक गुणधर्मांनी युक्त असलेली ही पौष्टिक hadgyachya fulanchi bhaji. तर ही hadgyachya fulanchi bhaji आठवड्यातून एकदा तरी आपण करून खायलाच हवी, कारण यामध्ये खूप सारे पौष्टिक तत्व आहेत जे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. तर ही मस्त अशी hadgyachya fulanchi bhaji तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर ऑथेंटिक डिश या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.